सर्वांची दिवाळी गोड होणार, लाडक्या बहिणींना डबल खुशखबरी मिळणार. 10 ऑक्टोबर पासून लाडकी बहीण योजनेच्या 15व्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं आहे. पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यावर पैसे जमा करण्यात आलेले आहे. ज्या महिलांच्या खात्यावर पैसे जमा झाले नसतील, 1 ते 2 दिवसाच्या फरकाने त्यांच्या खात्यावर पण पैसे जमा होणार आहे. त्यासोबतच लाडक्या बहिणींसाठी एक दिलासादायक बातमी येत आहे, ती म्हणजे अशी आहे की सप्टेंबरच्या हप्त्यासाठी तुम्हाला ई-केवायसी ची गरज नाही. ई-केवायसी न करता तुमच्या खात्यावर हे पैसे जमा होत आहे. आणि त्यासोबतच एक डबल खुशखबरी येत आहे लाडक्या बहिणींसाठी. ज्या महिलांना जून जुलै महिन्यात तात्पुरत्या स्वरूपात त्यांना अपात्र करण्यात आलं होतं, तर त्या महिलांना सुद्धा या महिन्यात सप्टेंबरचा हप्ता फक्त 1500 रुपये जमा करण्यात आलेले आहे. त्यामुळे सर्व महिलांची दिवाळी ही गोड होणार. 26 लाख महिला अपात्र झाल्या होत्या, त्या सर्वच महिलांना पैसे मिळणार आहे. तर तुम्हाला पैसे मिळाले का? मिळाले असतील तरी सुद्धा मला कमेंट करून सांगा आणि ज्या महिलांना पैसे मिळाले नसतील त्यांनी सुद्धा मला कमेंट करून सांगायचं आहे. नेहमीप्रमाणे सर्वप्रथम आपल्या चॅनलवर तुम्हाला पैसे जमा झाल्याचा व्हिडिओ पाहायला मिळत असतो. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोड्या शब्दात तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये जबरदस्त माहितीसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र.